khandvi ही गुजरातमधील अतिशय फेमस अशी डिश आहे. गुजरातमध्ये khandvi ही अतिशय आवडती आहे, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अतिशय आवडीने खाल्ली जाते, कारण ही रेसिपी खायला अगदी टेस्टी तशीच कमी तेलकट बनल्या जाणारी आहे. पण हिला बनवायला थोडं अवघड बरेच जणांना वाटत असतं, कारण यामध्ये जेव्हा आपण बॅटर करतो तेव्हा गाठी होण्याच्या शक्यता असतात, त्यामुळे khandvi अगदी प्लेन आणि गुळगुळीत अशी चोपडी शायनिंगवाली तयार होत नाही. आता हीच khandvi अगदी छान पातळ अशी कशी तयार करायची हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीनं ही khandvi मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला ही पद्धत आवडली तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेला 1 कप बेसन. बेसन आपल्या घरामध्ये जे नॉर्मल असतं बेसन वापरण्यामध्ये तेच मी स्वयंपाकघरातील बेसन इथं वापरलेलं आहे. आणि हे बेसन चाळून घ्यायचं आणि अगदी पोकळ असं कुठलंही वाटी कटोरीनं माप घेऊन 1 कप इथं बेसन घ्यायचं. तर बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर इथं दही किंवा ताक आपल्याला जेवढं बेसन आहे तेवढंच वापरायचं आहे. शक्य असल्यास इथं आंबट ताकाचा वापर करायचा, कारण आंबट ताक वापरल्यामुळं khandvi अगदी खायला छान लागते. त्याचबरोबर मी काही इथं हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट करून टाकलेली आहे. तर थोडीशी हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर हे झालं अगदी योग्य प्रमाण. तर यामध्ये आता गाठी न पडू देता आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपण पुन्हा 2 कप पाण्याचा वापर करणार आहोत. तर त्या अगोदर अगदी स्मूथ बॅटर असं तयार करून घ्यायचं. तर या पद्धतीनं जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीनं हे बॅटर तयार करून घ्यायचं आणि 2 कप पाणी आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. तर एवढं पातळ केल्यानंतर हे बॅटर आपण आता अजिबात कढईमध्ये शिजवून घेणार नाही आहे, कारण याला नॉनस्टिकच कढई लागते आणि नॉनस्टिक जर कढई नसले तर मग कढईला हे बॅटर बरंचसं चिपकतं. तर या पद्धतीनं अगदी पातळ बॅटर आपण तयार करायचं. कुठल्याही वाटो कटोरीनं माप घेऊन आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर मी खाली एक कुकरचा डबा ठेवला, त्यावर एक चाळण ठेवली. तर या पद्धतीनं हे सगळं बॅटर आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण हिरवी मिरची बारीक करून टाकली होती ती जे टाकलेली आहे ती आपल्याला अगदी काढून घ्यायची आहे, कारण आपली khandvi अगदी आपल्याला प्लेन हवी आहे म्हणून हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हा कुकरचा डबा त्यामध्ये ठेवून घ्यायचा. नॉनस्टिक पॅन नसतानासुद्धा आपण ही khandvi तयार करणार आहोत. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आता आपण कुकरच्या 8 ते 10 शिट्ट्या करणार आहोत आणि ते सुद्धा बारीक गॅसवर. तर लक्षात असू द्यावं, ही खूप महत्त्वाची टीप आहे. आपल्याला याच्या शिट्ट्या 8 ते 10 करायच्या आहेत, ते सुद्धा मध्यम गॅसवरच.
तर मोठ्या गॅसवर जर ह्या शिट्ट्या तुम्ही केल्यात तर बॅटर शिजणार नाही आणि आपली khandvi व्यवस्थित होणार नाही. त्यानंतर 8 ते 10 शिट्ट्या केल्यानंतर कुकरचा डबा काढून घ्यायचं. सगळं बॅटर आहे ते एकजीव करून घ्यायचं या पद्धतीनं, जसं मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीनं. हे असं केल्यानंतर आता आपण कुठलेही घरातले ताटं किंवा मग ट्रे घेऊन हे बॅटर त्याला लावून घेणार आहोत. तर हे बॅटर पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर ताट घ्यायचं. ताटाला अगदी आपल्याला तेलसुद्धा लावण्याची इथं गरज नाही, या पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. तर ताट घ्यायचं, ताटावर थोडं बॅटर घालायचं आणि मी इथं एक स्नॅपर घेतलेला आहे, तुम्ही त्याऐवजी उलथानही घेऊ शकता आणि पातळ असं हे आपल्याला सगळ्या ताटावर पसरून द्यायचं आहे. तर या पद्धतीनं हे बॅटर आता इथं पसरवत जायचं आणि अगदी प्लेन असं तयार करायचं. जितकं पातळ तुम्ही पसरवाल तितकी khandvi पातळ आणि छान होईल. तर हे मी आता पूर्ण या ताटाला लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता 1 कप बेसनमध्ये आपले बरेचसे ताटं इथं तयार होतात.
तर ही khandvi आपण 1 कप बेसनमध्ये बनवलेली आहे आणि 1 कप बेसनमध्ये इथं 4 ते 5 ताटं आरामात अशी पातळ लेअर जर बनवली तर बनल्या जातात. तर आता हे पूर्ण जे ताटं आहेत ते आपल्याला 10 मिनिटं असेच ठेवायचे आहेत. 10 मिनिटात अगदी छान सेट होते ही khandvi. तर पूर्ण आता हे थंड झालेले आहे. चाकूनी याला कट लावायचे आणि मीडियम आकाराच्या इथं कापून घ्यायच्या. तर त्यानंतर पुन्हा एकदा चाकूनी साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आणि अलगद चाकूच्या मदतीनं ह्या उचलून याचा हे रोल तयार करून घ्यायचा. तर या पद्धतीनं जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीनं हे तयार करून घ्यायचं आणि छान दाबून असा रोल करायचा. तर अगदी शायनिंगवाला पातळ आणि अगदी छान अशी khandvi आपली तयार केली जाते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी परफेक्ट आपली कुकरमध्ये khandvi इथं झटपट झालेली आहे आणि तो रोल मी एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं आता आपण ताटाचे जे कट केलेल्या साईज आहेत त्या अशा गोल गोल राऊंडमध्ये कट करून khandvi तयार करून घेणार आहोत. तर अगदी झटपट कुकरमध्ये बिना फेल अशी परफेक्ट रेसिपी कोणीही पहिल्यांदाच केली तरीही अगदी परफेक्ट प्रमाण आणि योग्य पद्धत मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या पद्धतीनं आपण जे रोल आहेत ते सगळ्या ताटांचे काढून घेतलेले आहे आणि मी एकावर एक असे एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपण याला छानपैकी तडका लावून घेऊ. तर आता हे रोल अगदी पातळ आणि शायनी असे आपले तयार झालेले आहेत. याला फक्त एका तडक्याची गरज आहे. तर याला आता तडका लावण्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 1 चमच, त्यामध्ये अर्धा चमच मोहरी घालून घ्यायची, थोडीशी हिरवी मिरची घालून घ्यायची, 1 चमच तीळ घालून घ्यायचे.
हे छान मिक्स झाले की गॅस बंद करायचा आणि हा तडका लावून घ्यायचा तो म्हणजे खांडवीवर. ही खांडवी अशीही अप्रतिम लागते खाण्यासाठी किंवा मग आपण एखाद्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर, पुदिन्याच्या चटणीबरोबर, दह्याच्या चटणीबरोबर ही खांडवी अतिशय छान लागते. गुजरातमध्ये जेव्हा आपण ही डिश खाल्ल्या जाते तेव्हा ही चहाबरोबर किंवा मग नाश्त्यामध्ये खाल्ल्या जाते. पण आपल्या इकडं ही डिश महाराष्ट्रातसुद्धा बरीच फेमस आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीनं पौष्टिक आणि कमी तेलकट अशी ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट आणि कुकरमध्ये 15 मिनिटात आपली खांडवी बिना फेल जाता कुठल्याही प्रकारच्या गाठी न होता तयार होते. तर ही खांडवी मी माझ्या पद्धतीनं तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी बिना चिकट अशी परफेक्ट अशी आपली खांडवी तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला एक रोल तोडूनसुद्धा दाखवते.